सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
उपवासाच्या वरवीच्या भाजणीपिठाच्या भाकरी खाल्ल्याने पस्तीस रुग्णांना विषबाधा, वडूज परिसरासह मानखटाव तालुक्यात खळबळ. सध्या सर्वत्र नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. बऱ्यापैकी महिला भगिनी नऊ दिवसांचा उपवास करत असतात. मात्र या काळात उपवास धरलेला वडूजसह परिसरातील सुमारे पस्तीसहून अधिक रुग्णांना उपवासाच्या रेडीमेड भाजणी वरवी पिठाच्या भाकरी खाल्ल्याने विषबाधा झाली आहे. त्यापैकी अनेक रुग्णांवर वडूज येथील डॉक्टर बी जे काटकर हॉस्पिटल तसेच वडूज ग्रामीण रुग्णालय, जिल्हा परिषद प्राथमिक आरोग्य केंद्र व अन्य काही खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बुधवारी दुपारपासून हा प्रकार उघडकीस आला आहे. रेडीमेड भाजणी पिठाची भाकरी खाल्ल्यानंतर सायंकाळपासून त्यातील बहुतांश रुग्णांना चक्कर येणे, मळमळ होणे, हातपाय थरथर कापणे तर काही रुग्णांना उलट्या, जुलाबाचा त्रास होऊ लागला आहे. अशा प्रकारची लक्षणे असणाऱ्या रुग्णांना वडूज ग्रामीण रुग्णालय व डॉक्टर बी जे काटकर यांच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. नवरात्र उत्सव उपवासासाठी खाल्ल्या जाणाऱ्या वरई पिठाच्या भाकरीमुळे खटाव तालुक्यातील वडूज परिसरात सुमारे पस्तीस जणांना विषबाधा झाली. तर माण तालुक्यातील गोंदवले, नरवणे, शिरवली, वाघमोडेवाडी, किरकसाल आदी गावांमध्ये काही जणांना हा त्रास झाल्याची माहिती आहे. वरईच्या तयार पिठाची भाकरी खाल्ल्यानंतर सायंकाळपासून यातील बहुतांश रुग्णांना चक्कर येणे, मळमळ होणे, हातपाय थरथर कापणे तर काही रुग्णांना उलट्या, जुलाबाचा त्रास होऊ लागला आहे. अशा प्रकारची लक्षणे असणाऱ्या रुग्णांमध्ये मांडवे येथील सुवर्णा डोईफोडे, सीमा यादव, वंदना पाटील, मारुती फडतरे, सागर फडतरे, मीना राऊत, सीमा यादव, अर्चना खाडे, लक्ष्मण खाडे, मीना खाडे, शोभा खाडे, मनीषा जाधव, सुनीता पाटील, अलका फडतरे, सुभद्रा खरात तर सुभद्रा गुरव किरकसाल, शांता पवार उंबर्डे, केदार तोडकर, संजीवनी तोडकर, अश्विनी तोडकर तिघेही राहणार वडूज, गंगाबाई निंबाळकर, शोभा घारगे पळशी, लता खाडे, रंजना खाडे तडवळे, जयश्री शेटे कोकराळे, अंजना जाधव, ऋतुजा जाधव गुरसाळे, संगीता गुरव बनपुरी, माया फडतरे वाकेश्वर, सुवर्णा पवार उंबर्डे, जयश्री लोहार वडूज, वैशाली गलांडे बोंबाळे, अक्काताई मदने, रेखा हिरवे गुरसाळे यांचा समावेश आहे. यापैकी वीस रुग्णांवर डॉक्टर काटकर यांच्या हॉस्पिटलमध्ये, दहा रुग्णांवर वडूज ग्रामीण रुग्णालयात, सात रुग्णांवर डॉक्टर मोरे यांच्या सदिच्छा क्लिनिकमध्ये तर डॉक्टर शुभांगी काटकर यांच्या दवाखान्यात एका रुग्णावर उपचार सुरू आहेत. याबाबत तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर युनुस शेख, ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षक डॉक्टर लीला मदने यांनी अधिकृत दुजोरा दिला आहे. तर ते दोघे परिस्थितीवर नियंत्रण ठेवून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहेत. यापैकी अनेक रुग्णांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत असून काहींना डिस्चार्जही मिळाला असल्याचं वैद्यकीय सूत्रांनी सांगितले. अद्याप कोणत्याही रुग्णाने पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार दिलेली नाही. तरीही खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे व त्यांच्या सहकाऱ्यांनी हॉस्पिटलमध्ये समक्ष जाणून रुग्णांची विचारपूस केली. रुग्णांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या दुकानातून भाजणी पीठ खरेदी करण्यात आले त्या वैभव ट्रेडर्स, अरिहंत ट्रेडर्स, साई बाजार या तीन मालकांना समजपत्र काढण्याबरोबरच अन्न व भेसळ विभागाशी पत्रव्यवहार करण्यात आला आहे. त्याचबरोबर डॉक्टर काटकर हॉस्पिटलकडून एम एल सी प्राप्त होताच दोषी दुकानदाराविरोधात गुन्हा नोंद करणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
मी डॉक्टर एल ए मदने, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय वडूज. आता सध्या नवरात्रीचा कार्यक्रम चालू आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये कालपासून आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उलटीचे काल दोन रंजना खाडे आणि लता खाडे राहणार तडवळे ह्या दोन महिला संध्याकाळी पाच वाजता आल्या. त्यांना उलट्या होत होत्या आणि हिस्ट्री विचारली असता त्यांनी वरवीपासून बनवलेल्या पिठाची भाकरी खाल्ली अशी त्यांच्या सांगण्यातून आले. सध्या पेशंट स्टेबल आहेत आणि डिस्चार्ज केलेत. आज सकाळपासून आपल्याकडं कमल, आशा आणि व विष्णू लोहार असे तीन लोक आलेत. उलटीच आहे आणि ती त्या तिघांची पण हिस्ट्री अशीच आहे की त्यांनी उपवासाची वरवीच्या तांदळाची भाकरी बनवून खाल्लेली आहे. तर माझं असं म्हणजे आणि हे सगळे आपले प्रायव्हेट हॉस्पिटलचे बी जे काटकर सर यांच्याकडे पण आज सतरा रुग्ण ॲडमिट आहेत. मी सकाळी जाऊन त्या हॉस्पिटलला भेट दिली आहे. सर्व पेशंट स्टेबल आहेत. पेशंटमध्ये सर्व महिलाच आहेत. तर माझी सर्व महिला वर्गांना व आपल्या तालुक्यातील सर्व जनतेला एवढीच विनंती आहे की सध्या उपवासाच्या व उपवासाचे दिवस आहेत, तर त्यांनी वरवीपासून बनवलेले म्हणजे दळलेले जे आयते पीठ भेटते त्यापासून बनवलेली भाकरी.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.